कागल हातकणंगले पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील पन्नास पेक्षा अधिक अतिक्रमणं हटवण्यात आली. एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांनी पोलीस बंदोबस्तात आज ही कारवाई केली. दुसरीकडे Kolhapur आतील सायबर चौकातही महापालिकेच्या वतीनं खाद्यपदार्थांच्या गाड्या हटवण्यात आल्या. कागल पंचतारांकित वसाहतीमधील प्रमुख रस्त्याच्या कडेला पन्नास पेक्षा अधिक अतिक्रमणं दिसत होती. त्यामुळे बऱ्याचदा वाहतुकीला अडथळा निर्माण व्हायचा. आज सकाळी दहा वाजता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी अतिक्रमणं हटवण्याची मोहीम सुरू केली. पोलीस बंदोबस्तात मॅक चौकातून अतिक्रमणं हटवण्यास सुरुवात झाली. दोन जेसीबी, दोन क्रेन आणि ट्रॅक्टरच्या साहाय्यानं चहा टपऱ्यांसह खाद्यपदार्थांच्या गाड्या हटवण्यात आल्या. ही मोहीम सुरू होताच वीस पेक्षा अधिक हातगाडी धारकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणं काढून घेतली. दरम्यान औद्योगिक वसाहतीमधील जी पंच्याहत्तर या प्लॉटमधील अनधिकृत पत्र्याचं शेड जेसीबीच्या साहाय्यानं काढण्यात आलं. या मोहिमेत एमआयडीसीचे उपअभियंता अमित भुरले, उमेश कोष्टी, आर आर पाटील, श्रद्धा पाटील, सिकंदर नदाफ सहभागी झाले होते. दरम्यान Kolhapur आतील सायबर चौकातील हातगाड्यांवर Kolhapur महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी विभागाच्या वतीनं कारवाई करण्यात आली. इथल्या हवा प्रदूषण मापन यंत्राजवळील हातगाड्यांमुळे प्रदूषण वाढत असल्याचं आढळून आल्यानं ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत बावीस हातगाड्या हटवण्यात आल्या. या परिसरात पुन्हा कोणतीही खाद्यपदार्थाची हातगाडी लावू नये, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा अतिक्रमण विरोधी विभागानं दिलाय.